नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त अशा मराठी भाषेतील म्हणी त्यांच्या अर्थांसहित. चला तर मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. काही म्हणी व त्यांचे अर्थ खालीलप्रमाणे. अति तेथे माती, म्हणजेच कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारकच ठरतो. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. जो माणूस फार शहाणपणा करायला जातो त्याच्या हातून काम बिघडते. अडला हरी गाढवाचे पायधरी. शहाण्या माणसाला प्रसंगी मूर्खाची विनवणी करावी लागते. असतील शिते तर जमतील भूते, म्हणजेच आपला भरभराटीचा काळ असला तर आपल्याभोवती माणसे गोळा होतात. आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी, याचा अर्थ आहे जेथे मदतीची गरज आहे तेथे ती न पोहोचता भलत्याच ठिकाणी पोहोचणे. त्यानंतर आगीतून फुफाट्यात, म्हणजेच लहान संकटातून अधिक मोठ्या संकटात सापडणे. आधी पोटोबा मग विठोबा, याचा अर्थ आहे आधी स्वतःच्या पोटापाण्याचा म्हणजे स्वार्थाचा विचार करणे व नंतर अन्य म्हणजेच परमार्थाचे काम करणे. अंथरूण पाहून पाय पसरावे, म्हणजेच ऐपतीच्या मानाने खर्च करावा. त्यानंतर पुढची म्हण आहे आवळा देऊन कोहळा काढणे, याचा अर्थ आहे क्षुल्लक वस्तूच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे. त्यानंतर आयत्या बिळात म्हणजेच बिळावर नागोबा, याचा अर्थ आहे दुसऱ्यांच्या कष्टांवर स्वार्थ साधणे. त्यानंतर पुढची म्हण आहे आलिया भोगासी असावे सादर, जे नशिबात असेल ते भोगायला तयार असावे. त्यानंतर आपला हात जगन्नाथ, म्हणजेच आपले काम पार पडण्यासाठी स्वतःच कष्ट सोसणे योग्य ठरते. आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार, याचा अर्थ आहे जे मुळात अस्तित्वातच नाही त्याची थोडी देखील अपेक्षा करणे व्यर्थ होय. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन, याचा अर्थ आहे किमान लाभाची अपेक्षा केली असताना अपेक्षेपेक्षा कितीतरी अधिक लाभ होणे. त्यानंतर इकडे आड तिकडे विहीर, याचा अर्थ आहे दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडणे. त्यानंतर उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, म्हणजेच उतावळेपणाने मूर्खासारखे वर्तन करणे. उचलली जीभ लावली टाळ्याला, विचार न करता वाटेल ते अमर्यादपणे बोलणे. त्यानंतर पुढच्या म्हणी आहेत उथळ पाण्याला खळखळाट फार, ज्याच्या अंगी मुळातच गुण कमी असतात तो मनुष्य फार बढाई मारतो. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये, याचा अर्थ आहे एखादी गोष्ट आपल्याला आवडली असली तरी तिचा अतिलोभ बाळगू नये. एक ना धड भाराभर चिंध्या, एकाच वेळी अनेक कामे स्वीकारल्यामुळे शेवटी कोणतेही काम पूर्ण न होणे.
त्यानंतर एका हाताने टाळी वाजत नाही. याचा अर्थ आहे कोणत्याही भांडणात भांडणाऱ्या दोन्ही बाजूंकडील माणसे जबाबदार असतात. त्यानंतर ऐकावे जनाचे करावे मनाचे. याचा अर्थ आहे कोणत्याही कामाबाबत दुसऱ्यांचे मत घ्यावे, परंतु शेवटी सारासार विचार करून आपल्या मताप्रमाणे वागावे. त्यानंतर पुढची म्हण आहे कर नाही त्याला डर कशाला. ज्याच्याकडून गुन्हा घडलेला नाही त्याला कशाचीही भीती बाळगण्याचे कारण नाही. त्यानंतर करावे तसे भरावे. दुष्कृत्य करणाऱ्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतातच. पुढची म्हण आहे कामापुरता मामा, म्हणजेच गरजेपुरते गोड बोलणारा मतलबी असा माणूस. काखेत कळसा गावाला वळसा. हरवलेली वस्तू जवळपास असल्याचे लक्षात न आल्याने सर्वत्र शोधत राहणे. कानामागून आली आणि तिखट झाली. एखाद्या व्यक्तीपेक्षा दुसऱ्या व्यक्ती वयाने अगर अधिकाराने कमी असूनही दुसऱ्या व्यक्तीने अल्पावधीतच त्याच्यापेक्षा जास्त मानाची जागा काबीज करणे. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. याचा अर्थ आहे मित्रांनो, एखादे घोर संकट येऊनही त्यातून सही सलामत सुटणे. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. क्षुद्र माणसाच्या निंदेने थोरांचे काहीच नुकसान होत नाही, त्यांच्या थोरपणात उणेपणा येत नाही. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. याचा अर्थ आहे आपलाच मनुष्य आपल्या नुकसानीला कारणीभूत होणे. त्यानंतर कोठे इंद्राचा ऐरावत कोठे श्यामभटाची तट्टाणी. याचा अर्थ आहे अतिथोर माणूस व सामान्य माणूस यांची बरोबरी होऊच शकत नाही. कोळसा उगाळावा तितका काळाच. म्हणजेच याचा अर्थ आहे दुष्ट माणसाबाबत अधिक माहिती मिळवली असता त्याची अधिकाधिक दुष्कृत्ये उजेडात येतात. कोंबडे झाकले म्हणून तांबडे फुटायचे, म्हणजे सूर्य उगवायचा राहत नाही. निश्चित घडणारी घटना कुणाच्याही प्रयत्नाने टाळता येत नाही. कोंड्याचा मांडा करून खाणे. याचा अर्थ आहे हलाखीच्या अवस्थेत आपल्याला जे मिळत असेल त्यावर जगण्यात समाधान मानणे. कोल्हा काकडीला राजी. सामान्य कुवतीची माणसे क्षुद्र वस्तूच्या प्राप्तीनेही संतुष्ट होतात. खाई त्याला खवखवे. जो वाईट काम करतो त्याला मनात धास्ती वाटते. त्यानंतर खाण तशी माती किंवा बाप तसा बेटा आणि कुंभार तसा लोटा या दोन्ही म्हणींचा अर्थ हा एकच आहे. म्हणजेच याचा अर्थ आहे काय पहा, आई वडिलांप्रमाणेच मुलांची वर्तणूक असणे. खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. एक तर विलासी जीवन उपभोगता येईल तेवढे उपभोगणे किंवा कंगाल स्थितीत जगणे यांपैकी एकाचीच निवड करणे.
खायला काळ भुईला भार. निरुद्योगी माणस मनुष्य सर्वांना भारभूत होतो. गरजवंताला अक्कल नसते. गरजू माणसास प्रसंगी मनाविरुद्ध गोष्टसुद्धा मान्य करावी लागते. गर्वाचे घर खाली. गर्विष्ठ माणसाला शेवटी पराभव किंवा अपमान स्वीकारावा लागतो. गरज सरो वैद्य मरो. आपले काम संपताच उपकारकर्त्याला विसरणे. गरजेल तो पडेल काय? केवळ बडबड करणाऱ्यांच्या हातून कोणतेही कार्य घडत नाही. गाढवाला गुळाची चव काय? अडाणा अडाण्याला चांगल्या वस्तूचे मोल कळत नाही. गाव करी ते राव न करी. म्हणजेच गाव करील ते राव काय करील याचा अर्थ आहे जे कार्य सामान्य माणसे एकजुटीच्या बळावर करू शकतात ते कार्य एकटा श्रीमंत माणूस पैशाच्या बळावर करू शकणार नाही. गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाहीतर मोडून खाल्ली. एखादी गोष्ट साध्य झाली तर उत्तमच, नाहीतर तिचा दुसरा काहीतरी उपयोग करून घेणे. गुरुची विद्या गुरुलाच फळली. एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटणे. गोगलगाय नि पोटात पाय. एखाद्याचे खरे स्वरूप न दिसणे. घरोघरी मातीच्याच चुली, सर्वत्र सारखी परिस्थिती असणे. चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे. प्रत्येकाला आयुष्यात कधी ना कधी अधिकार गाजवण्याची संधीही मिळतेच. चोराच्या मनात चांदणे. आपले दुष्कृत्य उघडकीस येईल अशी सदैव भीती वाटत राहणे. चोर सोडून संन्याशाला सुळी देणे. म्हणजेच याचा अर्थ आहे अपराधाला सोडून निरपराधाला शिक्षा देणे. चोरावर मोर. एखाद्याच्या कृत्यावर सवाई कृत्य करून मात करणे. जळात म्हणजे पाण्यात राहून माशाशी वैर करू नये. जेथे राहायचे तेथील माणसांबरोबर वैरभाव ठेवू नये. जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. दुसऱ्यांच्या अडीअडचणी त्या परिस्थितीतून स्वतः गेल्याशिवाय कळत नाही. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. मूळचा स्वभाव कधीच बदलत नाही. जे न देखे रवी ते देखे कवी. कल्पनेच्या भरारीमुळे कधी वास्तवाच्या पलीकडचे वर्णन करू शकतो. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. ज्याने आपल्याला मदत केली त्याच्याशी अनुकूल असणे. झाकली मूठ सव्वा लाखाची. मौन पाळून अब्रू राखणे. टाकीचे घाव सोसल्या वाचून देवपण येत नाही. अपार कष्टांवाचून मोठेपणा मिळत नाही. डोंगर पोखरून उंदीर काढणे. अतोनात श्रमानंतर अत्यल्प फायदा होणे. तळे राखी तो पाणी चाखी. एखादी गोष्ट ज्याच्या स्वाधीन केली आहे तो त्याचा थोडा तरी उपभोग घेणारच. तहान लागल्यावर विहीर खणणे. याचा अर्थ आहे एखाद्या वस्तूची गरज निर्माण झाल्यावर ती वस्तू मिळवण्यासाठी धावपळ करणे. ताकापुरती आजी याचा अर्थ आहे स्वार्थ साधण्यापुरतेच एखाद्याचे गुणगान करणे. थेंबे थेंबे तळे साचे. थोडे थोडे साठवत राहिल्याने काही दिवसांनी त्याचा मोठा साठा होतो. दगडापेक्षा वीट मऊ. मोठ्या संकटापेक्षा लहान संकट सुसह्य वाटणे.
दात आहेत तर चणे नाहीत, चणे आहेत तर दात नाहीत. याचा अर्थ आहे अनुकूल परिस्थितीचा उपयोग करून घेण्यासाठी योग्य ती गोष्ट योग्य वेळी न मिळणे. दाम करी काम म्हणजेच पैशाने सर्व कामे साध्य होणे. दिव्याखाली अंधार. मोठ्या माणसाच्या ठिकाणी देखील काही दोष हे असतातच. दुरून डोंगर साजरे. कोणतीही गोष्ट लांबून चांगली दिसते, जवळून तिचे खरे स्वरूप कळून येते, म्हणजेच मुख्य दोष दिसून येतात. देश तसा वेश. परिस्थिती लक्षात घेऊन त्यानुसार वागावे. देव तारी त्याला कोण मारी. देवाची कृपा असल्यावर कोणीही आपले वाईट करू शकत नाही अशी भावना ठेवणे. दैव देते कर्म नेते. अनुकूल परिस्थितीचा फायदा उठवता न येणे. दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. भांडण करणाऱ्यांचा काहीही फायदा न होता त्यातून तिसऱ्याचाच फायदा होणे. न कर्त्याचा वार शनिवार. अनेक सबबी सांगून कामाची टाळाटाळ करणे. नव्याचे नऊ दिवस. एखादी गोष्ट नवीन असेपर्यंत तिचे कोडकौतुक केले जाणे. नाव मोठे लक्षण खोटे. भपका मोठा पण वस्तुस्थिती नेमकी विरुद्ध असणे. नळी फुंकिली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. केलेल्या उपदेशाचा काहीही उपयोग न होणे. नाचता येईना म्हणे अंगण वाकडे. आपल्यातील उणेपणा झाकण्यासाठी दुसऱ्या वस्तूला नावे ठेवणे. यश न मिळाल्यास सबबी सांगणे असा याचा अर्थ होतो. नापा नाकापेक्षा मोती जड. कनिष्ठ व्यक्ती वरिष्ठांहून वरचढ होणे. आपल्या सोयीसाठी केलेली गोष्टच आपणास तापदायक ठरणे. त्यानंतर नावडतीचे मीठ आळणी. नावडत्या माणसाने केलेले चांगले काम देखील वाईटच दिसते. पळसाला पाने तीनच. कोठेही गेले तरी परिस्थिती तीच असणे. पाचामुखी परमेश्वर. पुष्कळ लोक जे बोलतात तेच ते योग्य मानणे. पालथ्या घागरीवर किंवा घड्यावर पाणी म्हणजेच केलेल्या उपदेशाचा काहीही परिणाम न होणे. पुढच्यास ठेच मागचा शहाणा. दुसऱ्याचा अनुभव पाहून आपण त्यापासून धडा घेणे. प्रयत्नांती परमेश्वर. कितीही अवघड गोष्ट प्रयत्नांनी साध्य होते. पदरी पडले पवित्र झाले. कोणतीही गोष्ट एकदा स्वीकारली की त्यातील दोषांकडे दुर्लक्ष करून समाधान मानणे. पाचही बोटे सारखी नसतात. सर्व माणसे सारख्याच स्वभावाची वा योग्यतेची नसतात. पी हळद नि हो गोरी. कोणत्याही गोष्टीचे फळ ताबडतोब मिळावे अशी चुकीची अपेक्षा बाळगणे. बळी तो कानपिळी. बलवान माणूस इतरांवर हुकूमत गाजवतो. बुडत्याचा पाय खोलात. माणसाची अवनती होऊ लागली म्हणजे ती अनेक बाजूंनी होऊ लागते. बैल गेला नि झोपा केला. एखादी गोष्ट होऊन गेल्यावर त्यासाठी केलेली व्यवस्था व्यर्थ ठरते. बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी. प्रत्यक्ष कृती न करता नुसती बडबड करणे. भुकेला कोंडा म्हण आणि निजेला धोंडा. तातडीची गरज निर्माण झाल्यावर असेल त्या साधनाने ती भागवणे. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस. भीत्या भित्र्या माणसांवर अनेक संकटे कोसळतात. भरवशाच्या म्हशीला टोणगा.
ज्याच्याकडून खात्रीने अपेक्षा करावी त्याच्याकडूनच अपेक्षा भंग होणे. भीक नको पण कुत्रा आवर. ज्याच्याकडे मदतीच्या अपेक्षेने जावे त्याच्याकडून मदत न मिळता उलट संकट ओढवणे. मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. एखाद्याच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. एखाद्याच्या भावी कर्तबगारीचा अंदाज त्याच्या बालपणीच बांधता येतो. मनी वसे ते स्वप्नी दिसे. जशी इच्छा असेल तशी स्वप्ने पडतात. स्वासरात लंगडी गाय शहाणी. अडाणी लोकात अर्धवट शहाण्याला मोठेपण लाभते. रात्र थोडी सोंगे फार. कामे पुष्कळ पण ती पार पाडायला वेळ न पुरणे. रोज मरे त्याला कोण रडे. नेहमीच घडणाऱ्या गोष्टींचे पुढे पुढे महत्त्व वाटेनासे होते. लहान तोंडी मोठा घास. आपल्या योग्यतेस न शोभेल असे वर्तन करणे. लेकी बोले सुने लागे. एकाला उद्देशून पण दुसऱ्याला लागेल असे बोलणे. शीतावरून भाताची परीक्षा. एखाद्या वस्तूच्या छोट्या भागावरून संपूर्ण वस्तूची परीक्षा करता येणे. शेंडी तुटो की पारंबी तुटो, दृढ निश्चय करणे. सगळे मुसळ केरात. काम व्यवस्थित पार पडले असे वाटत असताना महत्त्वाची बाब राहून गेल्याचे लक्षात येणे. साखरेचे खाणार त्याला देव देणार. भाग्यवान माणसाला सर्व परिस्थितीच अनुकूल असते. सुंठी वाचून खोकला जाणे. उपाययोजना करण्याअगोदरच संकट दूर होणे. सुंभ जळला तरी पीळ जळत नाही. माणूस कितीही संकटात सापडला तरी आपला स्वभाव हा सोडत नाही. सरड्याची धाव कुंपणापर्यंत. सामान्य कुवतीच्या माणसाची झेप विशिष्ट मर्यादेतच असते. त्यानंतर हाजीर तो वजीर. याचा अर्थ आहे जो वेळेवर हजर राहील त्यालाच संधीचा फायदा होईल. हसतील त्याचे दात दिसतील. चांगली गोष्ट करताना निंदा करणाऱ्याची किंवा टिंगल करण्या करणाऱ्याची पर्वा न करणे. शेरास सव्वा शेर. समर्थ माणसाला त्यापेक्षाही अधिक सामर्थ्यवान माणूस भेटणे. सत्तेपुढे शहाणपण नाही. ज्याच्या हाती सत्ता आहे त्याच्या मतापुढे इतरांच्या मताला काहीच किंमत नसणे. हत्ती गेला आणि शेपूट राहिले. कार्याचा मोठा भाग पार पडून थोडेसेच कार्य शिल्लक राहणे. हलवायाच्या घरावर तुळशीपत्र. दुसऱ्याच्या जीवावर स्वतः उदारपणा दाखविणे. हातचे सोडून पळत्याच्या पाठी लागणे. जे खात्रीपूर्वक सहज मिळण्यासारखे आहे ते सोडून ज्याच्या मिळण्याची खात्री नाही ते मिळवण्याचा प्रयत्न करणे. हातच्या काकणाला आरसा कशाला? प्रत्यक्ष दिसणाऱ्या गोष्टीला पुराव्याची गरज नसते. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण मराठी भाषेतील काही म्हणी व त्यांचे अर्थ पाहिले. कसा वाटला हा तुम्हाला व्हिडिओ नक्की कळवा. माझ्या या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर देखील करायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. भेटूया यानंतर पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.